नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजही नेहमीप्रमाणे आपण शेळी चारायला आलो आहोत वरती डोंगराला. हे पाहू शकता शेळी इकडे चरू राहिले. हे पाहू शकता गुरांना पाणी पिण्यासाठी करेले. जास्त असा ऊन पडला ना मग गुरं इथं पाणी प्यायला प्यायला येतं ते. चला इकडं पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. मस्त असा नजारा इकडून वरून पाहायला भेटतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हा पण नजारा किती भारी आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं तुम्हाला मी, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं तुम्हाला मी होकडा पाणी पडत होतं तिथनं. आता काय पाणी नाही, पाणी पूर्णपणे कमी पडलं मित्रांनो. तीन दिवस झाले, आजचा चौथा दिवस आहे. पण आज परत थोडं थोडं येऊ राहिलं आहे, त्यामुळं मी छत्री पांघरली आज. तेव्हा आपली एक शेळी करता तिकडे. मस्त असा नजारा आहे मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.